नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. धाराशिव जिल्ह्यात त्यातही माणिक दंड हा जो खर्डा ते हैदराबाद माणिक मांगांनी त्यावेळी क- शोधून काढलेला रस्ता आहे, हा रस्ताच आता सर्व नशेखोरांना आणि अफू ड्रग्ज विक्रेत्यांना सोयीचा असा झाला आहे की काय असं वाटण्याइतपत सद्यस्थिती निर्माण झाली आहे. या माणिकदंडावरच असलेल्या खामसवाडी तालुका कळंब येथील संतोष हिलकुटे या शेतकरी बहादर शेतकऱ्यानं आपल्या ऊसाच्या पिकात अफूचं पीक घेतलं, गांजे म्हणजे गांजाचं पीक घेतलं आणि ही कुणकुण शिराढोण पोलीस स्टेशनला लागताच शिराढोण पोलिसांचं पथक हिरकुट हिलकुटे यांच्या शेतावर दाखल झालं. तेथे त्यांना प्रत्यक्षात गांजाची झाडं दिसून आली आणि ही थोडी थोडकी नव्हे तर सत्तावीस लाखाच्या पुढचं हे गांजाचं पीक या हिलकुटेंच्या शेता शेतात सापडलं. हे मग प्रकरण उजा उजागर होतं आहे की नाही होतं आहे तोपर्यंत सोलापूरहून तुळजापूरला येणाऱ्या महामार्गावर तामलवाडी चेकपोस्ट येथे टोलनाक्यावर पोलिसांना एक एका वाहनात एम डी ड्रगच्या पुड्या येत असल्याची माहिती मिळाली. सदर वाहनाची पोलिसांनी तपासणी केली असता त्या वाहनाच्या चोर कप्प्यात एक दोन नव्हे तर पन्नास एम डी ड्रगच्या पुड्या आढळून आल्या. या प्रकरणी पोलिसांनी तामलवाडी पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. त्यात दोघा दोघे तुळजापूरचे रहिवासी आहेत तर एक नळदुर्गचा आहे. म्हणजे एम डी ड्रग, गांजा, अफू हे नशेखोर नशेखोरीला पूरक असे प जिल्ह्यात सर्वत्र मिळतात हेच ह्याहून सिद्ध होतं. त्यातली त्यात तुळजापूर आणि परांडा या दोन तालुक्यात याचं सार सर्रास राजरोस विक्री होत असते आणि माणिक दंडाच्या ह्याच्यात खामस आता खामसवाडीपासून ते थेट मांडव्याच्या पुढंपर्यंत हे गांजाचं रॅकेट चालतं, हे मात्र आता त्याच्यावर शिक्कामोर्तबच झाले. मग याला आळा घालण्यासाठी लोकप्रतिनिधी त्यातले त्यात परांडा भूम वाशीचे आमदार तानाजी सावंत असो किंवा धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील असोत की तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील असोत, हे काही लक्ष घालणार नाहीत की नाहीत असं आता जनतेतून मागणी होत आहे. आणि त्यांनी हे सगळं नशेखोरीचा विळखा तोडला पाहिजे. त्यासाठी प्रकर्षानं पो पोलीस खात्या पोलीस प्रशासनाला वेळोवेळी तशा सूचना दिल्या पाहिजेत आणि आपलाही कोण एखादा समर्थक या ह्याच्यात गुंतलेला असेल त्यालाही यापासून प्रवृत्त केलं पाहिजे, हीच धाराशिव जिल्हावासियांची मागणी आहे. आणि या मागणीकडे हे लोकप्रतिनिधी अगदी लक्षपूर्वक लक्ष देतील आणि येणारी पिढी जी की ड्रग्ज, अफू, गांजाचं व्यसनाधीन होण्यापासून रोखली पाहिजे. एवढंच आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.